कण कण में भारत.
Brought you by Independence.
आज इंडिपेंडेंस स्पेशल खाना बनेगा घर पे, क्योंकि इसके है कण कण में स्वाद, कण कण में भारत.
Brought you by Independence.
आज इंडिपेंडेंस स्पेशल खाना बनेगा घर पे, क्योंकि इसके है कण कण में स्वाद, कण कण में भारत.
नमस्कार, Mumbai तकच्या दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई, माझ्यासोबत आहे माझी सहकारी हर्षदा परब. एक मोठी पॉलिटिकल घटना घेऊन आम्ही तुमच्या समोर आलेलो आहोत. खरं तर कालची घटना आहे. काल मानखुर्दमध्ये अजित पवारांची जनसन्मान यात्रा पोहोचली आणि या जनसन्मान यात्रेनं पुन्हा एकदा महायुतीमध्ये कलह होणार का असं प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. याला कारण ठरले ते म्हणजे अणुशक्तीनगर हा मतदारसंघ आहे nawab malik यांचा आणि काल अजितदादांच्या अगदी मंचावर आपल्याला nawab malik पाहायला मिळाले. त्यानंतर नवाब मलिकांच्या मांडीला मांडी लावून अजित पवार जेवतानाही आपल्याला दिसले, ते दृश्य आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. हे सगळं नाट्य सुरू असतानाच दुसरीकडे आता विरोधकांनी अजित पवारांची या सगळ्या विषयावरून कोंडी करायला सुरुवात केली. इतकंच नाही तर फडणवीसांची कोंडी करायला सुरुवात केली आहे. कारण अगदी गेल्याच वर्षीची गोष्ट आहे, जेव्हा nawab malik हे बाहेर आलेले होते जेलमधून, त्यानंतर जेव्हा ते जामिनावर बाहेर आले, वैद्यकीय जामीन त्यांना मिळाला आणि त्यानंतर फडणवीसांनी एक पत्र लिहिलेलं होतं अजित पवारांना उद्देशून आणि हे पत्र काही खास अजित पवारांच्या पत्त्यावर पाठवण्यात आलेलं पत्र नव्हतं, तर त्यांनी एक्सवर पोस्ट केलेलं हे जाहीर पत्र होतं आणि या पत्राद्वारे देवेंद्र फडणवीसांनी थेटपणे सांगितलेलं होतं की महायुतीमध्ये या गोष्टी आम्ही खपवून घेणार नाही आहोत आणि त्यामुळे तुम्ही नवाब मलिकांना सोबत ठेवू नका. आता हा विरोध होता फडणवीसांचा, मात्र हा विरोध पुन्हा एकदा अजितदादांनी फेटाळून लावला, झुगारून लावला असं चित्र दिसतंय. त्यावेळी आपल्याला सत्ताधाऱ्यांच्या बेंचवर अधिवेशनादरम्यान मलिक पाहायला मिळालेले होते. विधान परिषदेच्या झालेल्या निवडणुकीमध्ये देखील मलिकांनी पवारांना, अजितदादांना साथ दिली, हे देखील आपल्याला माहिती आहे. मात्र आता फडणवीसांची खरी अडचण झाली आहे, कारण आता विधानसभेची निवडणूक जवळ आली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा मलिकांना उमेदवारी मिळणार का? अर्थात त्यामध्ये आता एक ट्विस्ट असा आलाय की अजित पवारांनी त्यातून एक सुवर्ण मध्य काढण्याचा असा प्रयत्न केलेला आहे की अणुशक्तीनगरमधून कदाचित मलिकांच्या कन्या sana malik यांना उमेदवारी मिळू शकते असं सांगितलं जात आहे. मात्र पुन्हा एकदा प्रश्न तोच आहे की ज्या मलिकांवर एवढे मोठे आरोप झाले, मनी लॉन्ड्रिंगचे आरोप झाले, कधी काळी मलिक जाहीरपणे प्रेस कॉन्फरन्स घेत होते, फडणवीसांवर टीका करत होते, त्याच मलिकांच्या मुलीला तरी उमेदवारी मिळणार का महायुतीकडून, हा देखील प्रश्न आहे. आणि ही गोष्ट, ही जी काही भूमिका होती फडणवीसांची ती आता बदलेल का? विधानसभेचं गणित महत्वाचं असेल महायुतीसाठी की त्यांनी जी काही तत्व ठेवलेली आहेत, ज्या काही अटी ठेवलेल्या आहेत अजितदादांसोबत, त्या महत्वाच्या असणार आहेत फडणवीसांसाठी. त्यामुळे आता महायुतीतला कलह या गोष्टीवरून वाढणार आहे का? आणि दुसरीकडे आपल्याला या लाईव्हमध्ये चर्चा करायची आहे ती म्हणजे या विधानसभेच्या निवडणुकीला मलिक अजितदादांसाठी इतके महत्वाचे का झालेत की फडणवीसांचा विरोधही ते झुगारून लावतायत? नेमकी काय कारण आहेत, कसं गणित आहे विधानसभेचं, या सगळ्या अनुषंगानं आपल्याला या लाईव्हमध्ये चर्चा करायची आहे. खरं तर फडणवीसांचं ते पत्र आपण वाचून दाखवूयातच हर्षदा, मात्र सुरुवातीलाच मी तुझ्याकडे येते की मलिक अजितदादांसाठी विधानसभेला इतके महत्वाचे काय आहेत, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
माधवी, या मुद्द्याकडे येताना खरं तर ही गोष्ट सांगितली पाहिजे ते म्हणजे की अजित दादांनी जेव्हा लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला त्यावेळेस एक खंत बोलून दाखवली होती, ते म्हणजे की दलित समुदायानं आणि अल्पसंख्याक समुदायानं आम्हाला मतदान केलं नाही अशी खंत अजितदादांनी बोलून दाखवली होती आणि त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत हे सुद्धा अजितदादांनी सांगितलं होतं.
हो. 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 बरोबर.
अर्थात बाबा सिद्दीकी हे त्यांच्याबरोबर आलेले आहेत, पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनुषंगानं विचार केला तर nawab malik हे मुंबईतल्या मुस्लिम समुदायाचा आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचा मुस्लिम नेतृत्वातला एक महत्त्वाचा आणि ठळक चेहरा राहिलेले आहेत. nawab malik यांनी केलेले आरोप याहीपेक्षा जास्त मुंबई महानगरपालिकेची निवडणूक असेल किंबहुना विधानसभा निवडणुकीच्यासाठी नवाब मलिकांचं महत्त्व मोठं आहे आणि हे अजित पवार जाणतात. आपण या सगळ्या दृष्टीनं सविस्तर बोलूच, पण म्हणूनच कुठेतरी nawab malik हे अजितदादांसाठी महत्त्वाचे आहेत. फक्त इतकंच नाही तर कुठेतरी nawab malik यांनी बाजू घेतली होती जेव्हा की ते जेव्हा जसं तू उल्लेख केलास त्याप्रमाणे विधिमंडळामध्ये अजितदादांच्या आमदारांबरोबर जाऊन बसले मलिक आणि त्याच्यावरनं चर्चा सुरू झाली होती. त्याच वेळेस देवेंद्र फडणवीसांचं ते पहिलं पत्र समोर आलं होतं आणि कशा पद्धतीनं जोपर्यंत ते निर्दोष सुटत नाहीत किंवा त्यांच्यावर ज्या पद्धतीचे आरोप आहेत तर कुठेतरी ते महायुतीबरोबर नसायला हवेत याबद्दलचा उल्लेख त्या पत्रांमध्ये केला होता. असं असताना सुद्धा त्याच वेळेस अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं या प्रतिक्रिया आल्या होत्या, ते म्हणजे की पक्षामध्ये कोणाला घ्यायचं कोणाला घ्यायचं नाही याच्याबद्दलचा निर्णय हा आम्ही घेऊ, आमचा पक्ष आहे, अशा आशयाच्या प्रतिक्रिया त्यावेळेस आल्या होत्या. आणि ती भूमिका भाजपची आहे, देवेंद्र फडणवीसांची आहे, पण आत्ता पक्षामध्ये स्वीकारायचं की नाही याच्याबद्दलचा निर्णय आम्ही येत्या काळामध्ये घेऊ आणि कोणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचा हा आमचा निर्णय असेल असं तेव्हाच अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं सांगितलं होतं. आणि तो काळ त्याच्यानंतर जर आपण पाहिलं मागच्या 2-3 दिवसांपासून म्हणजे ही कालची जनसन्मान यात्रा आणि त्याच्याच आधी नवाब मलिकांच्या ट्विटरवर घड्याळाचं चिन्ह येणं आणि याच्यावरनंच चर्चा सुरू झाली, ते म्हणजे की आता nawab malik हे थेट अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर पाहायला मिळतील किंबहुना त्यांनी हे स्वीकारलेलं आहे. अजित पवारांच्या या म्हणजे अशा पद्धतीनं मलिकांच्या ट्विटर हँडलवर घड्याळ येण्याच्या पण काही दिवस आधी एक बैठक झाली होती ज्याच्यामध्ये अजितदादांनी आपल्याबरोबरच्या नेत्यांना काही महत्त्वाच्या सूचना दिल्या होत्या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या वेळेस.
बरोबर.
त्यावेळेस सुद्धा nawab malik हे अजितदादांच्या त्या बैठकीमध्ये होते. त्यावेळेस अजितदादांच्या बैठकीपर्यंत nawab malik गेलेले आहेत, पण त्यांना ते पक्षात स्वीकारणार का अशी चर्चा झालेली. मागच्या काही 2-3 दिवसांपूर्वी ज्या पद्धतीने ट्विटरवर नवाब मलिकांच्या घड्याळ हे चिन्ह आलं त्याच्यानंतर आता अजितदादांनी स्वीकारलं आहे ही गोष्ट स्पष्ट आहे. किंबहुना नवाब मलिकांनी ठरवलं आहे की आपण आता कुठल्या गटात जाणार याहीपेक्षा तो मेसेज असा होता ते म्हणजे की अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं स्वीकारलेला आहे.
हे सगळं सांगण्याचं कारण असं आहे ते म्हणजे की nawab malik यांना अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं खूप आधीच स्वीकारलेलं आहे. फक्त नवाब मलिकांच्या अनुषंगानं त्या गोष्टी केव्हा समोर आणायच्या हा निर्णय जो आहे तो आत्ता झालेला आहे, किंबहुना ही गोष्ट आत्ता उघड किंवा जाहीर करण्यात आलेली आहे, हा महत्वाचा मुद्दा. आणि जे तू मला विचारलंस त्याच्याकडे येते ते म्हणजे की nawab malik का महत्वाचे आहेत. विधानसभा निवडणूक असेल, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक असेल, खरं तर अल्पसंख्याक समुदायाचा चेहरा म्हणून बाबा सिद्दीकी हे आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असतील हा मुद्दा लक्षात घेऊन अनेकांनी याच्याबद्दल असा आरोप करायला सुरुवात केली होती ते म्हणजे की बाहेरून आलेले बाबा सिद्दीकी हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा चेहरा बनतील तर त्याचा किती फायदा होईल. मुळात आपण दोन घटक म्हणजे बाबा सिद्दीकी आणि nawab malik यांची मला असं म्हणायचं आहे की तुलना करावीच लागेल. ती का करावी लागेल हे सुद्धा मी सांगते. बाबा सिद्दीकी हे काँग्रेसमधनं आलेले नेते आहेत, अर्थात त्यांचा सुद्धा ते पण अल्पसंख्याक समुदायातला एक चेहरा आहेत आणि दुसरीकडे nawab malik हे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसमधले आहेत, ते सुद्धा अल्पसंख्याक समुदायातला चेहरा आहेत. दोघेही नेते हे मुस्लिम समुदायातनं येतात आणि लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं ज्या पद्धतीनं ठाकरेंना मुस्लिम समुदायातनं मतदान झालं होतं, कुठेतरी काँग्रेसचा हा वोट शेअर आहे म्हणून काँग्रेसच्या अनुषंगानं टीका सुद्धा झाली होती आणि काँग्रेसला सावध होण्याची आवश्यकता आहे असं सुद्धा म्हटलं होतं. तिथंच इतर पक्ष आपली काळजी व्यक्त करतात, त्यातला अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस हा महत्वाचा पक्ष आहे की त्यांनी काळजी व्यक्त केली होती ती म्हणजे की आता आपल्याला सुद्धा या समुदाया म्हणजे आपण कसे सेक्युलर आहोत हे सांगण्यासाठीचा तो प्रयत्न जो आहे अजित पवारांचा, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधनं म्हणजे महायुतीबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. त्याच्यानंतरपासून कायम होता तो लोकसभा निवडणुकीच्या त्यांचं जे विधान आहे जे अगदी थोड्या वेळापूर्वी मी पण सांगितलं ते म्हणजे की आपल्याला ह्या समुदायांना आपल्या बाजूने मतदान करण्यासाठी त्यांना आपली भूमिका पटवून द्यावी लागेल. या दोन गोष्टी पटवण्यासाठी आता अजित पवारांकडे दोन महत्वाचे नेते आहेत, बाबा सिद्दीकी आणि nawab malik. आता तुलना करायची आहे ते ती थोडक्यात तुलना करूयात. एक म्हणजे बाबा सिद्दीकी हा जो चेहरा आहे तो प्रथितयश किंबहुना आपण म्हणूयात की अपर क्लास मुस्लिम समुदायांमध्ये जास्त परिचित आहे, त्यातही
आणि सेलिब्रिटींमध्ये
सेलिब्रिटी मुस्लिम समुदायामध्ये, उद्योजक असलेल्या मुस्लिम समुदायांमध्ये. मी असं म्हणत नाहीये की नवाब मलिकांचा चेहरा तिथं अजिबातच परिचित नाहीये, पण महत्वाचं आहे ते म्हणजे की या समुदायांमध्ये उठबस ही बाबा सिद्दीकींची आहे. दुसरीकडे अणुशक्तीनगर, चेंबूर यासारखा जो एरिया आहे तिथं असलेला ज्या पद्धतीचा समुदाय आहे अत्यंत आपण म्हणूयात की मध्यमवर्गीय किंवा मग त्याहीपेक्षा आर्थिकदृष्ट्या आणखीन खालच्या पायरीवर असलेले जे मुस्लिम समुदायातले लोक आहेत ते नवाब मलिकांच्या जवळचे आहेत. ते नवाब मलिकांना आपला नेता मानतात, नवाब मलिकांकडे आपल्या समस्या घेऊन जातात. मग तो अणुशक्ती नगर असेल, चेंबूर असेल किंवा मग त्याच्या आसपासचा जो भाग असेल, कुर्ला असेल, या सगळ्यांमध्ये नवाब मलिकांचा मोठ्या प्रमाणावर पगडा आहे. म्हणजे या माध्यमातून अजित पवारांनी काय साध्य केलेले आहेत गोष्टी, तर एक मुस्लिम समुदायातला एक आपण म्हणूयात की चकाकता दुनियेतला चेहरा आणि एक सर्वसामान्यांचा जो चेहरा आहे, असे दोन्ही चेहरे असलेले किंबहुना त्यांच्यामध्ये परिचित असलेले दोन नेते आपल्या बरोबर घेतलेले आहेत आणि या समुदायांना कनेक्ट करण्यासाठीचा प्रयत्न हा अजित पवारांनी केलेला आहे. याचा फायदा निश्चितच मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीमध्ये मुंबईच्या मतदारसंघांमध्ये होईल. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा ते म्हणजे की मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं फारसं काहीच नाही, त्यांचे जास्तीचे लोकप्रतिनिधी नाहीत, ना ते विधानसभेत आहेत, ना ते मोठ्या प्रमाणावर महानगरपालिकेमधले नगरसेवक आहेत.
बरोबर.
तर या दृष्टीनं दोन वेगळ्या भागातले, म्हणजे एक वेस्टर्न लाईनवरचा जे आपण ट्रेनच्या दृष्टीनं विचार करतो ते, आणि एक सेंट्रल लाईन किंवा मग एक हार्बर लाईन आणि सेंट्रल लाईन यांच्यात मधला चेहरा जो आहे तो, असे दोनही नेते हे आता अजितदादांबरोबर आहेत आणि याचा फायदा मुंबईमधले दोन नेते त्यांच्याबरोबर आहेत, मुंबईमधल्या निवडणुकांसाठी निश्चितच होणार आहे. म्हणून जर पाहिलं असेल तर जनसन्मान यात्रेमध्ये या दोन नेत्यांच्या मतदारसंघांमध्ये किंबहुना या दोन नेत्यांचा पगडा असलेल्या मतदारसंघांमध्ये अजितदादांनी जनसन्मान यात्रा आणली आणि मुंबईमध्ये महत्त्वाचा बेस आपला कसा निर्माण होऊ शकतो हे दाखवण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस ग्रामीण भागामध्ये विशेष परिचित आहे, पण मुंबईमध्ये बस्तान बसवणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. महानगरपालिकाची निवडणूक, विधानसभा निवडणूक आणि त्याचबरोबर फक्त महाराष्ट्रातल्या इतर भागातल्या निवडणुका जिंकून आपल्याला फायदा होईल असं अजितदादांना वाटत नाही. दुसरीकडे मुंबईमध्ये चेहरा निर्माण करणं, मुंबईमध्ये लोकप्रतिनिधी आपले असणं हे सुद्धा अजितदादांच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे आणि हे दोन नेते त्याच्यासाठी मदत करतील. आता बाबा सिद्दीकी की nawab malik हा देखील एक महत्त्वाचा तुलनेचा भाग आहे. थोडंसं ते लांबतं आहे, पण मला वाटतं की ते सांगण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. ते म्हणजे बाबा सिद्दीकी यांच्या दृष्टीने विचार केला तर ते एका विशिष्ट भागापुरतं मर्यादित आहे, वांद्रे आणि त्या भागापुरतं मर्यादित आहेत. पण nawab malik हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये निवडणुकांमध्ये सदैव दिसणारा चेहरा आहे आणि विशेषत्वानं मुंबईच्या विधानसभा निवडणुकांमध्ये सातत्यानं दिसणारा चेहरा आहे. मी एकत्रित राष्ट्रवादीची बद्दल बोलते आहे आणि नवाब मलिकांना विधानसभा निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं गोष्टी घडवून आणायच्या हे त्यांना अधिक चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. त्यांच्याच दृष्टीनं जर आपण विचार करायला गेला तर nawab malik मुंबई उत्तम पद्धतीनं जाणतात आणि जसं मी सांगितलंय त्याप्रमाणे या चेहऱ्याची ओळख काय आहे की सर्वसामान्यांचा चेहरा असलेलं सरकार, सर्वसामान्यांसाठी काम करणारं सरकार, सर्वसामान्यांना मदत करणारं सरकार. आणि या सरकारची आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्यावर भर या सरकारनं निवडणुकीसाठी दिलेला आहे, भले ते त्याला नकारत असले तरी सुद्धा. आता या लाडकी बहीण योजनेचे सर्वाधिक लाभार्थी हे वांद्रेमध्ये तर असणारच आहेत, म्हणजे अगदीच खूप उच्च भाग आहे असं नाही, पण त्याहीपेक्षा जास्त पटीनं जे लाभार्थी आहेत ते कुर्ला, अणुशक्तीनगर या भागा, चेंबूर या भागामध्ये असणार आहेत, ट्रॉम्बे या भागामध्ये असणार आहेत. आणि म्हणून नवाब मलिकांना बरोबर घेतल्यामुळे कुठेतरी हे जे कनेक्ट आहे तो अधिक वाढणार आहे. अशा लोकांपर्यंत जाणं हे अजितदादांना जास्त सोयीस्कर होणार आहे. किंबहुना अशा व्यक्तींचं नेतृत्व करणाऱ्या, अशा समुदायाचं, माणसांचं नेतृत्व करणारा एक महत्त्वाचा चेहरा अजितदादांबरोबर आलेला आहे, या दृष्टीनं सुद्धा विचार केला गेला पाहिजे. त्यामुळे तुलना होणार आहे बाबा सिद्दीकी ही nawab malik अशी अप्रत्यक्षपणे, ती काही पक्षात होईल असं मी म्हणत नाही, पण राजकीय दृष्ट्या याचा विचार केला गेला पाहिजे आणि त्या दृष्टीनं अजित पवारांनी एक योग्य खेळी केलेली आहे. एकीकडे बाबा सिद्दीकी बरोबर होते तेव्हा असं म्हटलं जात होतं ते म्हणजे नवाब मलिकांच्या रिप्लेसमेंट म्हणून बाबा सिद्दीकी आहेत, पण आता आपण पाहतो आहोत की बाबा सिद्दीकी बरोबर असताना सुद्धा अजित पवारांनी nawab malik यांना एंट्री दिलेली आहे, किंबहुना त्यांना उघडपणे आता लोकांसमोर आणलेलं आहे. म्हणजे अजित पवार हे हुशार राजकारणी आहेत, केवळ एक भाग नाही. जर का आपल्याला दोन्ही गोष्टी मिळणार असेल तर आपण दोन्ही गोष्टी स्वीकारायला काय हरकत आहे. आणि राजकारणामध्ये प्लस प्लसचं गणित करणं हे फार महत्त्वाचं असतं आणि त्या दृष्टीनं nawab malik हे डबल प्लसचं गणित जे आहे ते अजित पवारांनी केलेले आहे आणि यातनंच आपण त्यांना किती फायदा नवाब मलिकांचा होऊ शकतो हे सांगू शकतो. माधवी,
कालच झिशान सिद्दीकी हे देखील काँग्रेसचे आमदार असताना काल अजितदादांच्या मंचावर दिसले होते. तिथून त्यांनी भाषण केलं आणि काँग्रेसच्या नेत्यांवर, इथल्या नेतृत्वावरही मोठी टीका केलेली होती. झिशान सिद्दीकी यांनी क्रॉस वोटिंग केलं विधान परिषदेला अशी चर्चा होती. आता कुठेतरी या गोष्टीवर शिक्कामोर्तब होताना दिसतंय. काँग्रेसमधल्या कारवाई आधी झिशान सिद्दीकी हे आता अजित पवारांच्या गटामध्ये जाणार हे आता जवळपास निश्चित आहे. आणि विधानसभेला खरं तर आपण असं म्हणू शकतो की ठाकरेंच्या अंगणामधला हा उमेदवार आहे, तो मतदारसंघ आहे, महत्वाचा मतदारसंघ, आणि तिथे अजितदादा स्वतःचा उमेदवार देणार, त्यामुळे विधानसभेचं हे गणित आणखीनच खूप इंटरेस्टिंग होणार आहे, यामध्ये शंका नाहीये.
इंटरेस्टिंग.
तर जसं हर्षदा म्हणाली की नवाब मलिकांच्या एंट्रीमुळे बऱ्याचशा गोष्टी बदललेल्या आहेत आणि त्या किती महत्वाच्या आहेत, त्यामागची गणितं अजितदादांची काय आहे, अर्थात अजितदादांची जी भूमिका आहे ती वारंवार स्पष्ट होते. अल्पसंख्याकांची मतं हे अजितदादांसाठी खूप महत्वाचे आहे, कारण विशाळगडावर जे काही कारवाई झालेली होती, जे काही घडलेलं होतं, त्यानंतर अजितदादा हे स्वतःचे सगळे कार्यक्रम रद्द करून अचानकपणे विशाळगडाला गेले होते आणि तिथे जाऊन त्यांनी तिथल्या सगळ्या नुकसानग्रस्त परिसराची पाहणी केली आणि तिथल्या सगळ्या पीडितांच्या सोबत त्यांनी बातचीतही केलेली होती. त्यामुळे वारंवार अजितदादा स्वतःची भूमिका स्पष्ट करतात आणि महायुतीमध्ये असून देखील एका बाजूला शिंदे फडणवीसांचं राजकारण असून देखील अजितदादा स्वतःची जागा, स्वतःची स्पेस, स्वतःची विचारधारा कशी आहे हे मांडण्याचा प्रयत्न करतात आणि त्या दृष्टीनं अजितदादांनी नवाब मलिकांना सोबत घेऊन एक प्रकारे फडणवीसांची पुन्हा एकदा कोंडी केलेली आहे. आता संजय राऊतांनी आज सकाळीच एक विधान केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलंय की आता फडणवीसांनी एकतर ते पत्र तरी मागे घ्यावं, नाहीतर मलिकांवर केलेले ते आरोप तरी मागे घ्यावेत. हे चॅलेंज दिलेलं आहे संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीसांना. आता त्या पत्राचा उल्लेख वारंवार काय येतो, ते पत्र का महत्वाचं हे देखील बोललं पाहिजे हर्षदा.
हिवाळी अधिवेशन होतं, त्या दरम्यान अचानकपणे देवेंद्र फडणवीसांनी लिहिलेलं, अजितदादांना लिहिलेलं जाहीर पत्र आहे हे. त्यांना मी जसं म्हटलं की थेट त्यांना काही ईमेल करून लिहिलेलं पत्र नव्हतं, तर ते जाहीर पत्र आहे. या पत्रामध्ये काय म्हटलंय, श्री अजितदादा पवार सस्नेह नमस्कार. माजी मंत्री आणि विधानसभा सदस्य श्री nawab malik हे आज विधिमंडळ परिसरात येऊन कामकाजात सहभागी झाले होते. विधानसभा सदस्य म्हणून त्यांचा तो अधिकार सुद्धा आहे. त्यांच्याबाबत आमची वैयक्तिक शत्रुता अथवा आकस अजिबात नाही, हे मी प्रारंभी स्पष्ट करतो. परंतु ज्या पद्धतीचे आरोप त्यांच्यावर आहेत ते पाहता त्यांना महायुतीमध्ये घेणं योग्य ठरणार नाही असं आमचं मत आहे. सत्ता येते आणि जाते, पण सत्तेपेक्षा देश महत्वाचा आहे. सध्या ते केवळ वैद्यकीय आधारावर जामीन मिळाल्यानं बाहेर आहेत. त्यांच्यावरील आरोप सिद्ध न झाल्यास आपण त्यांचे जरूर स्वागत करावे. मात्र अशा प्रकारचे आरोप असताना त्यांना महायुतीचा भाग करणे हे योग्य होणार नाही असं आमचं स्पष्ट मत आहे. आपल्या पक्षात कोणाला घ्यायचे हा सर्वस्वी आपला अधिकार आहे, हे मान्यच आहे, परंतु त्यामुळे महायुतीला बाधा पोहोचणार नाही याचा विचारही प्रत्येक घटक पक्षाला करावाच लागत असतो. त्यामुळे आमचा या गोष्टीला विरोध आहे. त्यांना देशद्रोह्यांशी संबंध असल्याच्या आरोपाखाली अटक झाली तरी त्यांना मंत्रिपदावर कायम ठेवणाऱ्या तत्कालीन मुख्यमंत्री आणि महाविकास आघाडी सरकारच्या विचारांशी आम्ही सहमती दाखवू शकणार नाही. आपण आमच्या भावनांची नोंद घ्याल अशी मला आशा आहे, असे थेट पत्र होतं. पत्राची भाषा ही थेट आहे. देवेंद्र फडणवीसांनी 7 डिसेंबर 2023 ला लिहिलेलं पत्र आहे. 8 महिने झालेले आहेत आता या गोष्टीला. आता पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस स्वतःच्या या भूमिकेशी ठाम असल्याचं ते म्हणत असले तरी त्यांच्यासमोर आता हे चॅलेंज आहे. त्यांना त्यांची भूमिका स्पष्ट करावी लागणार आहे, जाहीररित्या सांगावं लागणार आहे की मलिकांना सोबत घेणं हे आता त्यांना मान्य आहे का, त्यांची भूमिका बदलली आहे का? कारण आता फडणवीसांची विधानसभेला यामुळे अडचण होऊ शकते. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता nawab malik यांच्याऐवजी sana malik या ज्या त्यांच्या कन्या आहेत, आपल्याला माहिती की जेव्हापासून मलिकांवर ही केस सुरू होती तेव्हापासून त्यांच्या कन्या या कुठेतरी आक्रमकपणे माध्यमांसमोर येऊन बोलत होत्या, बाईट्स देत होत्या, त्यांच्या वडिलांची बाजू मांडत होत्या. त्याच sana malik या आता विधानसभेच्या रिंगणामध्ये उतरू शकतात. nawab malik यांच्याऐवजी त्यांना उमेदवारी महायुती देऊ शकते अशी शक्यता वर्तवली जाते. आता हर्षदा, प्रश्न हाच आहे की sana malik यांना उमेदवारी देणं हे महायुतीला पटणार आहे का? नवाब मलिकांना उमेदवारी न देणं आणि sana malik यांना उमेदवारी देणं हा अजितदादांनी काढलेला सुवर्ण मध्य म्हणायचा की महायुतीसाठी अडचणच म्हणायची?
दोन तीन गोष्टींवर याचा विचार केला पाहिजे. एक पहिला मुद्दा आहे ते म्हणजे की nawab malik यांनी मेडिकल बेलवर म्हणजे मेडिकल बेल आहे त्यांना, ते स्वतः म्हणजे ज्या पद्धतीनं त्यांना किडनीचा त्रास आहे त्याच्यानुसार आणि ज्या म्हणजे वयात ते आहेत त्यानुसार त्यांना फार गोष्टी ह्या चॅलेंजिंग म्हणजे राहू शकतात निवडणुकांच्या अनुषंगानं, पुढच्या कामाच्या अनुषंगानं, पुढच्या धावपळीच्या अनुषंगानं. आणि त्याचबरोबर प्रत्येक नेता आपली पुढची पिढी आत्ता निवडणुकीच्या रिंगणात आणतो आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जो काही अद्भुत परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याच्यामधला हा एक सकारात्मक भाग म्हटला पाहिजे की लोकांना आता गरज वाटू लागलेली आहे की आपली पुढची पिढी राजकारणात आली पाहिजे, किंबहुना आत्ता ही योग्य संधी आहे, आपण नाही तर आपल्या पुढच्या पिढीनं किंबहुना आपल्याबरोबर आपल्या पुढच्या पिढीनं आत्ताच राजकारणात प्रवेश केला पाहिजे. आणि त्यानुसार सर्वच नेते आणतायत, त्याचबरोबर nawab malik सुद्धा आपल्या ज्या कन्या आहेत sana malik यांना आणतायत. आता sana malik यांना उतरवणं योग्य आहे का? तर आजच ही गोष्ट चर्चा सुरू झालेली नाहीये, किंबहुना नवाब मलिकांना भाजपनं विरोध केल्यानंतर ही गोष्ट सुरू झालेली नाहीये. तर nawab malik जेव्हा महाविकास आघाडीमध्ये होते तेव्हापासून त्यांच्या कन्या sana malik या त्यांच्याबरोबर काम करताना पाहिल्या गेलेल्या आहेत, त्यांच्याबरोबर त्यांच्या कार्यालयात असताना. अर्थात त्याचं प्रमाण खूप कमी असेल कारण nawab malik ज्या धडाडीनं गोष्टी करत होत्या त्याच्यासाठी फारशी गरज ही सना मलिकांची लागत नव्हती, पण नवाब मलिकांच्या बरोबरीनं कुठेतरी त्या काम करत असल्याचं पाहिलेलं आहे. लोकांना जाणं भेटणं, मलिक जर का पक्षाच्या कार्यामध्ये बिझी असतील तर मतदारसंघातल्या गोष्टी या sana malik तेव्हा थोड्याफार फरकानं करत होत्या. nawab malik हे जेव्हा आरोप करत होते समीर वानखडेंवर त्यावेळेस सुद्धा sana malik त्यांच्याबरोबर होत्या, खांद्याला खांदा लावून होत्या. त्यानंतर nawab malik अडचणीत येतील असं वाटलं तेव्हा सुद्धा sana malik या त्यांच्याबरोबर होत्या. नवाब मलिकांना जेव्हा अटक झाली त्याच्यानंतर जर आपण पाहिलं असेल तर sana malik यांनी नवाब मलिकांचं जे कार्यालय आहे, नवाब मलिकांचा जो मतदारसंघ आहे, नवाब मलिकांचे जे कार्यकर्ते आहेत या सगळ्यांबरोबर sana malik असल्याचं आपण पाहिलं होतं. आणि तेव्हाच नवाब मलिकांचा पुढचा वारसदार किंबहुना नवाब मलिकांचा राजकीय वारसदार या sana malik असतील असं बोललं गेलं होतं. आणि विशेषत्वानं एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ते म्हणजे की मुस्लिम समुदायातनं त्या येतात असं जरी असलं तरी सुद्धा मलिकांच्या कुटुंबामध्ये राजकीय पार्श्वभूमी आहे, त्यांचे बंधू जे आहेत ते सुद्धा कॉर्पोरेटर राहिलेले आहेत. एकंदरीतच राजकीय परिस्थिती ही कुटुंबामध्ये आहे, ही गोष्ट sana malik बघत बघतच मोठ्या झालेल्या आहेत. कप्तान मलिक त्यांच्या बंधूंचं नाव आहे. तर sana malik यांच्या दृष्टीनं विचार केला गेला तर मलिक जेव्हा अटकेत गेले त्याच्यानंतर जे काही मतदारसंघातलं काम आहे त्या sana malik करत होत्या. इतकंच नाही तर विधिमंडळामध्ये किंबहुना मलिक हे तुरुंगात असताना जे काही अधिवेशन होत होतं, जे काही काम होतं त्यावेळेस sana malik या अधिवेशनामध्ये यायच्या. अर्थात त्यांना काही बसण्याची संधी नव्हती कारण त्या आमदार नाही आहेत, पण त्या तिथं नेत्यांच्या भेटीगाठी घ्यायच्या आणि त्या तेव्हाच चर्चा होती ते म्हणजे की मलिक हे अजित पवारांबरोबर जाऊ शकतील. अजित पवारांच्या भेटीगाठी घेतलेल्या आणि त्या प्रत्येक वेळेस sana malik यांनी असं सांगितलेलं आहे ते म्हणजे की मी मतदारसंघाच्या कामासाठी आलेले आहे, मतदारसंघामधल्या नागरिकांच्या समस्या आहेत त्या घेऊन आलेल्या आहेत आणि सध्या बाबा नसल्यामुळे किंवा मतदारसंघातली कामं अडू नये यासाठीची मी काळजी घेते. तेव्हाच ही गोष्ट स्पष्ट झाली होती ते म्हणजे की sana malik या निवडणुकीच्या रिंगणात असतील किंबहुना त्या राजकारणात असतील, पण त्या कशा पद्धतीनं असतील ही गोष्ट जर आपण पाहिली तर आता नवाब मलिकांच्या मतदारसंघातनं sana malik या निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतात. आणि खरं तर तशा पद्धतीचे बॅनर सुद्धा लागलेले आहेत, तशा पद्धतीनं त्यांना म्हणजे प्रोजेक्ट सुद्धा करण्यात येत आहे. आणि sana malik यांनी ऑलमोस्ट जवळजवळ त्या मतदारसंघातली जी जबाबदारी आहे ती घेतलेली आहे. ही गोष्ट लक्षात घेतली तर sana malik यांना तिथं प्रोजेक्ट करण्यासाठी किंबहुना या तिथल्या उमेदवार असतील हे वेगळं सांगण्याची गरज नाही, फक्त ते ऑफिशियली डिक्लेअर करण्यावर. आता हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, ते म्हणजे की आत्तापर्यंत देवेंद्र फडणवीसांनी जो आक्षेप घेतलेला आहे तो नवाब मलिकांवर घेतलेला आहे. जे आरोप झालेले आहेत ते नवाब मलिकांवर झालेले आहेत आणि देवेंद्र फडणवीसांचं जे लेटर आहे त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय जोपर्यंत निर्दोष मुक्त होत नाहीत तोपर्यंत त्यांना महायुतीमध्ये घेतलं जाऊ नये. हे आरोप झालेले आहेत आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की आरोप आहेत ते नवाब मलिकांवर आहेत, sana malik या आरोपांपासून वेगळे आहेत. त्यामुळे कुठेतरी हरकत असणार नाही महायुतीला किंबहुना भाजपला, ते म्हणजे सना मलिकांना उमेदवारी देण्यावरनं. जोवर आरोप सिद्ध होत नाहीत तोपर्यंत nawab malik हे युतीमध्ये येणार नाहीत, पण त्यांच्यावर आरोप आहेत ही गोष्ट इथं अंडरलाईन केली पाहिजे. आणि त्या दृष्टीनं sana malik च्यावर नसलेले आरोप ही सुद्धा एक प्लस पॉईंट आहे अजित पवारांसाठी. म्हणजे जो मतदारसंघ sana malik यांनी सांभाळलेला आहे वडिलांच्या खांद्याला खांदा लावून किंबहुना वडिलांच्या मार्गदर्शनाखाली, वडिलांच्या नेतृत्वाखाली, तोच मतदारसंघामधनं त्या उमेदवारी मिळणार असेल किंवा मिळवणार असतील तर काही हरकत असणार नाही. ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये आपण बोलत होतो ते म्हणजे की एक एक सीट महत्वाची आहे, एक एक विधानसभा मतदारसंघामध्ये होणारं मतदान महत्वाचं आहे. तसंच आता प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये जिंकून येणारा विनेबिलिटी हा कुठल्याही एका पक्षासाठी नाही तर जवळजवळ महाराष्ट्रातल्या सगळ्या म्हणजे छोट्या मोठ्या आणि अपक्षांसाठी सुद्धा निवडून येणं हेच एक क्रायटेरिया असणार आहे निवडणुकीच्या रिंगणात उतरणं. आणि ज्या पद्धतीनं नवाब मलिकांनी हा मतदारसंघ बांधलेला आहे त्याच्यानुसार sana malik यांना उतरवणं म्हणजे आता प्रोजेक्शन तर असं झालेलं आहे नवाब मलिकांच्या ऐवजी मी काम करणार आहे हे प्रोजेक्शन सना मलिकांचं झालेलं आहे. कुठेतरी नवाब मलिकांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या मतदारांनी त्यांना स्वीकारलेलं आहे आणि मी जसं म्हणते त्याप्रमाणे त्यांच्या कुटुंबामध्येच राजकीय वातावरण असल्यामुळे फारशी जड गोष्ट ही काही सना मलिकांसाठी जाणार नाही. उलट त्याचा फायदा हा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसलाच होणार आहे आणि परिणामी तो महायुतीलाच होणार आहे. अल्पसंख्याक समुदायातला त्या चेहरा असणं, त्यातही महिला असणं हा एक जवळजवळ प्लस प्लसचा पॉईंट आहे. मी पुन्हा पुन्हा म्हणते की महिला किंवा पुरुष असा भेदभाव करत नाहीये, तर हा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की अल्पसंख्याक समुदायातनं मतदान मिळावं यासाठी महायुतीकडनं प्रयत्न आहेत आणि अशा माध्यमातून ते मिळणार असेल तर तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यातही जी टीका म्हणजे तुलाही आठवत असेल बैठकमध्ये आपण म्हटलं होतं की मग बहिणींना या कशा पद्धतीनं काय आपण म्हटला होता प्रश्न की कशा पद्धतीनं बहिणींना या सगळ्यामध्ये सत्तेमध्ये सहभागी करून देणार, वाटा मिळणार का, तर sana malik हा त्या वाट्याचा एक महत्त्वाचा भाग असू शकतात, कारण मंत्रीपद होतं नवाब मलिकांकडे त्याच्या आधी आणि अदिती तटकरे आणि मोजक्या काही महिला नेत्या किंवा मंत्री म्हणण्यापेक्षा नेत्या सोडल्या तर फारसं प्रतिनिधित्व महायुतीमध्ये नाहीये आणि अल्पसंख्याक समुदायातला एक चेहरा म्हणून sana malik यांना पुढे सुद्धा करता येईल, ही एक प्लसची बाजू महिला म्हणून त्यांच्याकडे आणि अल्पसंख्याक समुदायातनं येत असल्यामुळे सुद्धा आहे. माधवी.
नक्कीच. आणि अल्पसंख्याक मतही स्वतःकडे खेचण्यासाठी देखील आता सरकारनं प्रयत्न सुरू केलेले आहेत. अगदी आपल्याला माहिती की गेल्या काही दिवसात कॅबिनेट बैठकांमध्ये देखील अल्पसंख्याक समुदायासाठी काही महत्त्वाचे निर्णय देखील झालेले होते. त्यामुळे अगदी उदाहरण द्यायचं झालं तर अल्पसंख्याक समाजासाठी MRTIची स्थापना झालेली आहे राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये, अगदी 2 आठवड्यापूर्वीची गोष्ट आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टी म्हणजे महायुती टार्गेट करण्याचा प्रयत्न करते आणि अर्थात आपण असं म्हणू शकतो की थेटपणे देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदे या संदर्भातली भूमिका घेत नसले तरी अजितदादा आपल्याला अशा प्रकारच्या भूमिका घेताना दिसतात आणि त्याचमुळे nawab malik यांना पुन्हा एकदा त्यांना सोबत घेऊन त्यांच्या मांडीला मांडी घालून अजितदादा सोबत जेवताना दिसतात आणि त्यामुळे विधानसभेसाठीची गणितं असणार आहेत. अर्थात आता जसं विरोधक कोंडी करतायत ते पाहता फडणवीसांची भूमिका ही सगळ्यात महत्त्वाची असणार आहे. देवेंद्र फडणवीस या संदर्भात काय बोलतात, भाजप नेते काय बोलतात आणि ज्यावेळी sana malik यांची उमेदवारी जाहीर होईल तेव्हा विरोधकांचा नेमका त्या संदर्भात काय स्टान्स असणार हे पाहणंही खूप महत्त्वाचं असणार आहे. खरं तर आणखी महत्त्वाच्या अनेक घडामोडी घडतायत राज्यात, त्या संदर्भातही लाईव्ह घेऊन आम्ही तुमच्यासमोर येणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बदलापूरमध्ये सध्या रेल्वे रोको सुरू आहे आणि 2 चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचाराचा एक मोठा रोष व्यक्त केला जातो. नेमकं काय घडतंय या संदर्भात, आता सरकारनं काय पावलं उचलली आहेत या संदर्भातले सगळे अपडेट्स घेऊन थोड्याच वेळात आम्ही लाईव्ह येणार आहोत. मात्र या लाईव्हमध्ये आम्ही इथेच थांबतो. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.
Brought you by Independence.
आज इंडिपेंडेंस स्पेशल खाना बनेगा घर पे, क्योंकि इसके है कण कण में स्वाद, कण कण में भारत।
Brought you by Independence.
आज इंडिपेंडेंस स्पेशल खाना बनेगा घर पे, क्योंकि इसके है कण कण में स्वाद, कण कण में भारत।